महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे राजे छत्रपती आणि आमचं मराठ्याचं काळीज माननीय श्री मनोज जरांगे पाटील. विशेष म्हणजे ज्या वेळेसपासून आपण ह्या मनोज जरांगे पाटलांनी हे आरक्षण उभा केलं, त्याला जवळजवळ आज 13 महिने झाले. 13 महिने झाल्यानंतर आपलं आरक्षण व्यवस्थित चालत असताना कोणाला तरी फडणवीस साहेब असू की त्यांच्यामार्फत जो आपला गृह खातं आहे त्यामार्फत त्यांनी दादागिरीची भूमिका चालू केली आहे आणि आपल्या मराठ्याच्या मुळावर किंवा मराठ्याच्या बोकांडीवर दुसरे ओबीसीचे दोन आरक्षण करते या रस्त्यात बसवले. या रस्त्यात बसवण्याचे काही कारण नव्हतं. मला विशेष म्हणजे सांगायचं आहे त्या हाकेला, तुम्हाला जसं मनोज जरांगे पाटलांनी एक या सराटी आंतरवाली ही मराठ्याची राजधानी बनवली, तशी तुम्हाला राजधानी जर बनवायची असली तर सोलापूरच बनवता आली असती. पण तुम्हाला माहिती आहे तुमचं तिकडं काही चालत नाही. तुम्हाला साध्या बाया सुद्धा तिथं संडासला जर बसल्या तर उठत नाही तुमच्या हाकेच्या बोलण्याने. म्हणून तुम्ही फक्त तुम्हाला बीड जिल्हा किंवा जालना जिल्हा दिसतो इथं यायला, तुम्हाला तिकडे सोलापूर दुसरे जिल्हे नाहीत का यायला? बरं, आलात तर आलात आमच्या सराटे आंतरवालीच्या वेशीत उभा राहिलात, कारण की का तुमच्यापाशी 5 माणसाच्या वर माणूस उभा राहत नाही. जरी जे माणसं येते ते जरांगे पाटलाच येतात, ते बघून तुम्हाला वाटतं आमचंच आरक्षण आहे. जे काय हे तुम्ही जे चालवलं हाके साहेब हे बराबर नाही. तुम्ही जाती जाती तो भांडणं लावायचे कारण करू नका. आज ते त्यांचे वरिष्ठ ओबीसीचे म्हणले की जे हाकेनी जो चालवलंय त्याचा ओबीसीशी कसलाही संबंध नाही. हाकेचं हे स्वतःचं भांडवल आणि हाकेला पुढं करून फडणवीसनी सगळ्यात मोठ्याचं हे कारण चालवलं आहे. विशेष म्हणजे आम्हाला एकच सांगायचं आहे, मराठा समाजाला शिंदे साहेबाची 100% गॅरंटी आरक्षण द्यायला, पण याला मूळ कारण असेल तर फडणवीस. फडणवीसला कळलंय की मराठ्यांनी जो झपका दाखवला लोकसभेत तो झपका आपल्याला विधानसभेत बसू नाही. पण फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे की तुम्ही आता पण हुशार व्हा, ओबीसीच्या जीवावर तुम्ही खुर्चीवर बसूच शकत नाहीत. कारण हा मराठा समाज आहे, या मराठा समाजाने सांगितलं लोकसभेला तुम्हाला झटका दाखवून दिला, तुमच्या मोदीला पण 4 पायावर उभा केलेला आहे या मराठा समाजाने. फक्त हे ध्यानात असू द्या. तुम्ही जरांगे पाटलाला हलक्यात घेऊ नका. फडणवीस साहेब, तुम्ही जरांगे पाटलाला हलक्यात घेऊच नका. तुम्ही भोळ्यापणात राहू नका की ओबीसीच्या जीवावर तुम्ही मुख्यमंत्री होताल. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला इन्स्पेक्टरचं या सर्व समाजाने हवालदार केलेलं हवालदार, आणि तिथं तुम्हाला मराठ्याची सत्ता, मराठ्याचा पाठिंबा घ्यावा लागला, म्हणजे शिंदे साहेबाचा पाठिंबा घ्यावा लागला. तुम्हाला माहिती आहे मराठा समाज काय करू शकतो. अजून बी हुशार व्हा फडणवीस साहेब. इतकं मराठ्यांना आणि आमच्या जरांगे पाटलाला हे मराठ्याचं काळीज आहे. जर छाती फाडली तर प्रत्येक मराठ्याच्या छाती जरांगे पाटील दिसल्याशिवाय राहणार नाही, हे मी आजच सांगतो.
अहो, हे जरांगे पाटील आहेत, ध्यानात असू द्या. मॅनेज होणारा बारसकर नाही, राजेंद्र पाटील राऊत नाही किंवा नारायण राणे नाही. या हाक्यासारखे किती तुम्हाला भेटते भाड्यावतरी. हे जे उपोषण आहे तुमचं भाड्याने चालू आहे, भाड्याने, किरायाने. जसं किरायाने आपण रूम देतो ना, तसं तुम्ही हाक्याला ही जागा दिली. अहो, आम्हाला मुळात कळत नाही, जे जरांगे पाटलांनी शांततेत उपोषण चालवलंय त्याला तुम्ही गालबोट लावण्याचं कारण कशामुळे करता? फडणवीस, तुम्ही मला तर 100% गॅरंटी, तुमची दंगल घडवण्याची 100% गॅरंटी. पण हा मराठा समाज कोणाचे गालबोट लावून घ्यायला तयार नाही. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं आहे. तसंच आमचा छत्रपती दुसरा म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत, हे ध्यानात असू द्या.
तुम आगे बढ़ो.
अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही ध्यानात घ्या, महाराष्ट्र तुमच्यावर 100% नाराज आहे. सगळ्या महाराष्ट्राला वाटलं हे देवेंद्र फडणवीसची उचल बांगडी करून दिल्लीला जाऊन द्यावा. तुमच्यामुळे सत्ता जाणार आहे, ध्यानात ठेवा. देवेंद्र फडणवीस, तुमच्यामुळे सत्ता जाणार आहे. तुम्ही आमच्या मनोज पाटलाला हलक्यात घेऊ नका, ही नम्रतेची विनंती आहे. तुम्हाला इतका मराठा समाज सोपा नाही. जर जरांगे पाटलांनी प्रत्येक तालुक्यात जर सीट उभा केला तर या खासदार आमदाराला चड्ड्या सोडून पळावं लागेल, हे ध्यानात द्या. अहो, आम्हाला हे कळत नाही, आम्ही इतके खासदार निवडून दिले, 288 हरामखोर आमदार निवडून दिले, त्याच्यातला एक मादरचोद आमच्याकडून बोलायला तयार नाही. ही दुःखाची गोष्ट आहे आम्हाला. अहो, आमचेच आमदार, आमचेच मराठ्याचे आमदार तुम्ही आमच्या बोकांडीवर बसलात. तुमच्या गांडीत दम असेल तर तुम्ही दुसरे तयार करा फडणवीस साहेब. अहो, आम्हाला माहिती आहे, एवढी लोकसभेचं इलेक्शन झालं, तुमची टाप झाली नाही मराठवाड्यात यायला. तुमची खरी दम असेल तर तुम्ही मराठवाड्यात येऊन दाखवा अजून बी विधानसभेला. अहो, काय नाटकं लावले तुम्ही? मराठ्याचे लोक मराठ्यात फोडायला सुरुवात केली, तुम्ही स्वतः काय करू शकता सांगा ना. फडणवीस साहेबांना नम्रतेची विनय, आमच्या शिंदे साहेबाची 100% गॅरंटी आहे. आमच्या मनोज जरांगे पाटलाचं जे काय आरक्षण आहे हे काय कोण्या तुटीबुटीवर चालू नाही, नियमात चालू आहे, नियमात. फडणवीस साहेबांनी मागितलंय सातारा गॅजेट, मराठवाड्याचं हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट, हे तुम्ही जर दिलं ना तर आमचं 60% मराठा 100% ओबीसीत गेल्याशिवाय राहणार नाही. आता तर काही करू द्या ओबीसी वाल्यांनी, आमचा 40 ते 50% त्यांच्या बोकांडी बसला म्हणजे बसला, 100% सांगतो मला. म्हणून नम्रतेची विनंती आहे, आमच्या जरांगे पाटलाचा जीव असा कावीळ कुवानी व्हायला लागला. आमच्या प्रत्येक मराठ्याच्या मनात डोळ्यात पाणी आहे. आणि जर जरांगे पाटलाला काही जर झालं बाबा की तुम्हाला हा मराठा समाज तुमची चड्डी सुद्धा आटली ठेवणार नाही, हे ध्यानात ठेवा. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला नम्रतेची विनंती आहे, तुम्ही तर जन्मात आता मुख्यमंत्री होणार नाही, काळ्या दगडावली रेग आहे. तुम्ही मुख्यमंत्री होणार नाही, ही काळ्या दगडावली रेग आहे. आणि आमचे जे भाडेवत्री तुमच्याकडे मराठा समाजाचे, अहो ते मराठा नाहीतच मुळात. ते मराठा जर असते तर जरांगे पाटलाकडून बोलले असते.
ते मराठा नाहीतच. मराठा समाजाचा एक 95% मराठा समाजाचा आमचा जरांगे पाटला माग आहेत आणि जे 5% आहेत का भाडेतरी ते तुमच्या माग आहेत. ती राणेची अवलाद असू, राजेंद्र राऊत असू, अहो तुम्ही सांगा ना यांनी काय लावलंय? मला एक परत सांगायचंय की हे आमचे मला एवढं सांगायचंय, हे जे मराठ्याचे नेते आहेत ना, हे एका बामणाचं ऐकत तो, बाकी बामण चांगले आहेत. ह्यो इतका 12 पाण्याने धुतलेला बामण आहे, मला तर वाटतं 12 नद्याच्या पाण्याने ह्यो बामण धुतलेला आहे. अहो, इतकी कशी हवे त्याला मुख्यमंत्र्याची, तुम्ही सांगा. राष्ट्रपती राजवट एका रातीत उठितो, डबल मुख्यमंत्री बोकंडीवर घेतो, डबल मुख्यमंत्री बोकंडीवर घेतो. राष्ट्रपती राजवट एका दोन दोन मराठ्याचे नेते याच्या बोकंडीवर बसायला लागते, तरी तरी ह्याचा कण जिरत नाही. ह्याचा कण जर जिरत, मित्रांनो, ह्याचा कण जर जिराचा असा तर एकच पठ्ठे आहे, जरांगे पाटील. मुंबईला जाताना त्यांनी इतकी खेळी. अहो तुम्ही सांगा, ह्यो साध्या साध्या उपोषणाला भेट देऊ, त्याच्या गांडीत दम नाही इथं भेट द्यायला. जर खरा मला एक जर खर त्या एका बापाचा असला ना, त्यांनी सराट्या अंतरवालीत येऊन दाखा, मी त्याच्या पुढे नाक घासीन नाक. येऊ शकत नाही. तो काय म्हणतो, इथं जरांगे पाटलातून तुतारीचा वास येतो. अरे भडव्या, तू पाडलेला वास येतो. तुझी तुझी खान मी म्हणतो ना, सिडको हडकोच्या मागे जुनी मुत्रिका, त्याच्यापेक्षा बेकार फडणवीसचा वास येतो. तो भाड्या म्हणतो तुतारीचा वास येतो, इतका बेकार. मी म्हणतो तुझी वागणूकच कशी आहे? कोण्या पाण्याने धुतला मग आम्हाला कळतच नाही. म्हणून अजून एकदा सांगतो फडणवीस, तू नीट राह बाबा, तुझी विनंती आहे. जर तुला तू मुख्यमंत्री तर जन्मात बनत नाही, तू मुख्यमंत्री जन्मात बनू शकत नाही, नंबर सांगतो मी. अजून बी आमच्या, अरे जरांगे पाटील, हे खानदानी रक्त आहे, खानदानी, तू ध्यानात घे. तू किती मॅनेज करायचा प्रयत्न केला, अरे हे रक्त असं आयऱ्या गैऱ्याचं रक्त नाही, तुझ्या आणि 12 बापाचं रक्त नाही बाबा. हे प्युअर मराठ्याचं रक्त आहे, प्युअर मराठ्याचं खानदानी रक्त आहे, गरीब रक्त आहे. 95% मराठा प्युअर जरांगे पाटलाच्या मागे आहे. आणि जे आयरे गेरे 5% आहेत का, तेच तुझ्या जातीकून किंवा तुझ्याकडून बोलू शकतात. एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
कुठून आला दादा तुम्ही? कुठून आला? कुठून आला तुम्ही?
कुठून आलाय तुम्ही?
मी रामपुरी लिंबाजीबाची, गेवराई तालुका, बीड जिल्हा.
तुमचं नाव काय?
अण्णासाहेब विठ्ठलराव मस्के.
आज साधारणतः अंतरवाली सराटीत किती लोक आले?
50-60 हजार लोक सर. मी गणितच सांगू शकत नाही, कारण 50,000 लोक आले की ते 50 जातात की 40 पुन्हा इथं उलथत. म्हणून इळाना माळाचं किती गणित असं कोणताही पट्ट्या सांगू शकत नाही. आणि तेच हाकेपाशी 5 ते 7 माणसं आहेत, हे मी आज नाव घेऊन सांगतो सर. मी काल सांगतो, खोटं बोलत नाही, मी देवा शपथ सांगतो, हाक्याच्या स्टेजवर काल 10 माणसं होते. 10च्या पुढे जर असलं तर मला बुटाने हाना बुटाने. कारण तुम्ही काल त्या महिलाची मुलाखत घेतली तेव्हा मी इथं होतो. तिथून जाताना मी हाकेच्या समोरून गेलो, 10 माणसं होते. हाके मोबाईल मध्ये चाळीस होता. अरे बाबा हाके, तू सोलापूरला जा की. कशाला इथं आमचे माणसं मोजी तू बाबा? तू मोजू शकत नाही आमचे माणसं. तो जरी हे रस्ता बंद केला असला देवेंद्र फडणवीसच्या हाताने, तर आता दोन तीन रस्ते सुरू झाले पाटाने. तिकून मराठ्याचे रिग माग रिग आहे, वाहना माग वाहना चालू आहे.
या ठिकाणी बांधवांनो, आपण बघतो मराठ्यांचा महासागर अंतरवाली सराटीमध्ये उसळलेला आहे. दिवसभरामध्ये लाखो मराठे अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहेत आणि देखील जोरदार अशी घोषणाबाजी या सगळ्या मराठ्यांनी केलेली आहे.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
आम्ही आमच्या गावामधून चार पाच गाड्या आलेल्या आहेत.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही गोळेगाव.
गोळेगावून आलाय.
हा.
काय, मनोज दादांची भेट झाली?
भेट झाली ना.
काय बोलले दादा?
खूप तब्येत खालवली दादाची.
परिस्थिती खूप खालवलेली आहे आणि लाखोच्या संख्येने मराठा समाज जो जमा झालेला आहे आणि त्यासाठी सरकारने आम्हाला खूप विरोध केला आहे, मराठा समाजाला खूप विरोध केलेला आहे.
उभा आहे.
काय त्रास होतोय मराठा समाज बांधवांना?
मराठा खूप भावना अशा उकळून आलेल्या आहेत. जरांगे पाटलाकडे जर बघितलं, आज अशी पोटं तोडायची, पोटं तोडा लागले आमच्या.
दादांची प्रकृती खालावलेली आहे. सरकार मात्र ठोस निर्णय घेताना दिसत नाही.
खालावली आहे. सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. नाही ना.
काय सरकारला काय संदेश आहे?
सरकार अंत पाहिलेलं आहे मराठ्याचा. हे तुम्हाला हे ओबीसी समाजाला सपोर्ट करतंय, मराठा समाजाला म्हणजे असं फेकून दिल्यासारखं करायलंय.
भेदभाव केला जातोय काय?
भेदभाव करतोय रस्त्यात, म्हणजे अडवणूक काय करायची, मारहाण काय करायची. आमचा झेंडा सुद्धा फाडलेला आहे, मराठ्यांचा झेंडा फाडलेला आहे. हे जर अंत जर बघायचं असेल तर ह्यांना बघा म्हणा, हे बघा काय होत होतं.
तुम्ही कुठून आला दादा?
आम्ही गेवराई तालुक्यातून आलो.
किती बांधव आलेत?
आम्ही <clears throat> 50-60 बांधव आलो.
दादांची प्रकृती खालावलेली आहे.
हा.
कशा पद्धतीने दादांना साथ देणार आहात?
साथ हे आता येऊन इथं सगळे जमा झालो, त्याच प्रकारे समजा सपोर्ट करणं चालू आहे.
किती आज साधारणतः अंतरवाली सराटीमध्ये लाखो लोक आलेत असं सांगितलं जात आहे.
हा, लाखो लोकांनी इथं उपस्थित दर्शवले आहे. नाशिक, लातूर, आंबेजोगाई, नगर, उस्मानाबाद असे बऱ्याच ठिकाणी लोक आलेले आहेत.
वेगळ्या इथंच आपण विचारलं तर कुठून कुठून आलाय दादा?
छत्रपती संभाजीनगरमधून लोक आले, हिंगोलीहून आले, नांदेडहून आले, लातूर, धाराशिव, राज्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना खंबीरपणे साथ देण्याचा निर्धार आणि निश्चय देखील या सगळ्या बांधवांनी आपल्याला केलेला पाहायला मिळत आहे.
हिंगोली, नांदेड, परभणी.
त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्वांना शांतता राखण्याचा आणि संयम राखण्याचा देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांना आंतरवली सराटीत आता कशी परिस्थिती आहे?
आता तर म्हणजे जरांगे पाटलांनी सांगितलं तसं शांतता आहे, नाही तर वडीगोद्री फाट्यावर खूप त्रास होत आहे मराठ्यांच्या लोकांना. ते पहिलं तिथलं आरक्षण ते त्यांचं ते तंबू तिथून हटवला पाहिजे स्टार्टला, तिथून येण्याचा रस्ता आमचा मोकळा करायला पाहिजे.
म्हणजे जाणीवपूर्वक मनोजदादांचं आंदोलन मोडण्यासाठी जाणीवपूर्वक केलंय असं म्हणायचं तुम्हाला?
जाणीवपूर्वक अडवणूक केलेली आहे. हा, जाणीवपूर्वक केलेली आहे. ते सरकारच्या सांगण्यावरून केलेलं आहे जाणीवपूर्वक अडवणूक. हानमार होत आहे, आमचा झेंडा पण फाडलेला आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही मराठा समाज बांधव आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जय शिवराय. आम्ही छत्रपती संभाजीनगर बिडकीन येथून आलेलो आहोत. बिडकीन तसेच आमच्या खेड्यापाड्या गावातून जवळपास येथे 10 ते 20 गाड्या आलेल्या आहे. आमचं या राज्य सरकारला एवढंच सांगणं आहे, कारण की मागच्या 13 महिन्यापासून इथे आंदोलन चालू आहे आणि शांततेच्या मार्गाने आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. सरकारने जे विरोधक आहे हे आंदोलन हाणून पाडण्याचे त्यांचे जेवढे पण प्रयत्न आतापर्यंत केले ते आमच्या समाजाने ते प्रयत्न हाणून पाडलेले आहे आणि आमचा समाज हा जरांगे पाटलाच्या मागं खंबीरपणे उभा आहे. आणि मी ह्या सरकारला आणि प्रशासनाला सांगू इच्छितो, तुम्ही कितीही आमची अडवणूक केली तरी समाज हा गरजवंत मराठा आज जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि जरांगे पाटलाच्या प्रकृतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे राज्य सरकार व हे प्रशासन राहील. आणि याच्यानंतर याचे जे पण परिणाम होते हे आता शांततेच्या मार्गाने आम्हाला जरांगे पाटलांना सांगितलेले आहे, त्यामुळे आम्ही शांततेच्या मार्गाने त्यांना समर्थन देण्यासाठी प्रत्येक राज्यातून येथे येत आहे.
मराठा समाज बांधवांना वडीगोद्री फाट्यावरती मारहाण केल्याचा देखील व्हिडिओ आलेला आहे.
वडीगोद्री फाट्यावरती हा, वडीगोद्री फाट्यावरती
त्याचप्रमाणे भगवा झेंडा देखील त्या ठिकाणी फाडण्यात आलेला आहे. पोलिसांकडे काय मागणी आहे तुमची?
आमची पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. आम्ही जरांगे पाटलाच्या समर्थनामध्ये महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येथे मराठा बांधव दाखल होत आहे, परंतु आमची तेथे अडवणूक करून सनी मराठा समाजाला तुम्ही काय सांगू इच्छिता? कारण की आम्हाला रस्ता नाही. आता आम्ही एवढे बांधव आलो, इकडं पाटाच्या मार्गाने आलो, खड्ड्याचे रस्ते आहे, आमच्या गाड्या खाली लागत आहे. मला प्रशासनाला आणि सरकारला एवढं सांगायचं आहे, आम्हाला अडवलं.
या कॅनलवरून हजारो गाड्या येत आहेत, तो पूल आहे का चांगला कॅनलवर?
धोकादायक पूल आहे.
पूल पण धोकादायक आहे. आता सध्या दोन गाड्या आल्या ना, त्या दोन गाड्याचे बंपर तिथं तुटले, आम्ही स्वतः उचलून आणले तिथून. आम्हाला या सरकारला आणि प्रशासनाला सांगायचं आहे की तुम्ही आहे ना, आम्हाला काही अडचण नाही, त्या फाट्याहून नाही आलं तरी काही हरकत नाही. आमचे जरांगे पाटील जिथं असतील आम्ही तिथं जाऊन त्यांच्या समर्थनामध्ये मराठा बांधव उभे राहू. आम्हाला कोणत्याही रस्त्याची आणि हायवेची गरज नाही.
मराठा.
फक्त आम्हाला या सरकारला एवढंच सांगायचं, आमचा जो पण रस्ता असेल, आम्ही बैलगाडीच्या रस्त्याने, पांदीच्या रस्त्याने, आम्ही गोरगरीब शेतकरी मराठा आहे, आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, परंतु थोडाफार रस्ता आमच्या गाड्याला येण्यासाठी व्यवस्थित करून द्यावे, बस एवढीच आमची या सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा जरांगे पाटलांना सांगितल्याच्या नंतर 100% मराठा आता या सरकारला सोडणार नाही.
लोकसभेला जरांगे पाटलांनी सांगितलं होतं पाडा मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम केला का?
जरांगे पाटलाने जो शब्द दिला मराठी तो शब्द पाळणार. आता
करेक्ट येणाऱ्या विधानसभेमध्ये करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
सुद्धा जर कधी मराठ्याला आरक्षण दिलं नाही तर जरांगे पाटलाने सांगितल्या प्रकारे आम्ही 100% आमची बाजू तिथं मांडणार आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. जरांगे पाटीलला फक्त आमचं समर्थन. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता या ठिकाणी तुम्ही पाहतात, आता रात्रीचे 9 वाजून गेले आहेत, तरी सुद्धा हायवेपासून मध्ये येत असताना पाहतोय मी, जेवढ्या गाड्या मध्ये येत आहेत तेवढ्याच गाड्या इथून बाहेर सुद्धा जात आहेत. परंतु पूर्वी याच्या अगोदर जेव्हा जेव्हा आलो त्यावेळेस आम्ही वडीगोद्री फाट्यावरून आलो, परंतु आता यावेळेस काय व्हायला लागलं की तिथलचा रस्ता अडवला गेला आहे. त्याचं कारण असं सांगितलं जातं की तिथं दुसरं आंदोलन सुरू आहे. हाके नामक एक व्यक्ती आहे, तो तिथं आंदोलन करतोय. परंतु माझ्यासह तमाम महाराष्ट्राला माहित,
ते आंदोलन जरांगे पाटलांना काउंटर आंदोलन आहे का?
हा नक्कीच माझ्यासहित तमाम महाराष्ट्राला माहित आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन पूर्वीचं आंदोलन आहे, जे की आंतरवली सराटी या गावामध्ये आहे. त्याच्यानंतर ठराविक अंतरावर सरकारनं त्या आंदोलनाला, हाके नामक व्यक्तीच्या आंदोलनाला परवानगी दिली कस काय? कारण लाखो समुदाय त्याच मार्गावरून या ठिकाणी येत होता.
आज मराठा समाज बांधवांना, दोन बांधवांना मारहाण देखील त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे भगवा झेंडा देखील त्या ठिकाणी फाडण्यात आलेला आहे. ह्याला सर्वस्वी कोण जबाबदार आहे? हाके जबाबदार आहेत, तिथले लोक जबाबदार आहेत, सरकार जबाबदार आहेत की पोलीस जबाबदार? कोणाला जबाबदार धरतोय मराठा समाज?
मुळात हाके नामक व्यक्ती हा सरकारनंच उभा केलेला आहे आणि प्रशासनाचा वापर सरकारच करतंय. प्रशासनाला आदेश देण्याचं काम सरकारच करतंय. त्या अर्थानं हाके आणि पोलीस प्रशासन यांचे सूत्रधार हे सरकारमध्ये बसलेले लोक आहेत, यामुळे सरकार या सर्व गोष्टींना जबाबदार आहे.
वडीगोद्री फाट्यावर मराठा समाजाला या ठिकाणी आंतरवली सराटी येण्यासाठी दंडेलशाहीचा वापर होतोय का?
नक्कीच होतोय, कारण पोलीस प्रशासन करतंय, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सरकार करून घेतंय.
आणि कोण करतंय हे?
कालच तारक साहेब जे आंतरवलीचे सरपंच आहेत यांचा सुद्धा व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहिलेला आहे, त्यांची सुद्धा शाब्दिक चकमक या ठिकाणी प्रशासनासोबत झालेली आहे.
या आंतरवली सराटीचे सरपंच आहेत ते फक्त मनोजदादांचे मित्र आहेत म्हणून त्यांना अडवलं जात आहे?
नाही नाही, ते एक मराठा म्हणून आहेत आणि जरांगे पाटलांच्या सावलीसारखे कंटिन्यू सोबत असतात म्हणून त्यांना या ठिकाणी त्रास देण्यात येतो.
सरपंचांना त्रास देण्याचा प्रयत्न होतोय या परिसरात.
100% होतो.
काय सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे हीच मागणी आहे की सरकारनं सर्व जातींना सोबत घेऊन म्हणजे एक समान वागणूक द्यावी, एकाला चांगली वागणूक, एकासोबत वाईट वागणूक असं करू नये. नाहीतर या ठिकाणी याचे परिणाम या पाठीमागेच थोड्या प्रमाणात सरकारला भोगावे लागले लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये याचा नक्कीच मोठ्या प्रमाणावर सरकारला त्याची थोडक्यात त्यांना ते शिक्षा भोगावी लागेल किंवा त्याच्या परिणामाला सामोरे जावं लागेल.
कोण आलं रे, कोण आलं? फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? गल्लारचं करायचं काय? अरे तीच भऱ्याचं करायचं काय? सगळ्याचं करायचं काय? सगळ्याचं करायचं काय? एक मराठा!
लढेंगे जीतेंगे! एक मराठा! एक मराठा!
वाईट देण्यापेक्षा एक समाजासाठी एक संघर्ष योद्धा पिढ्यान पिढ्या आज मराठा जात ही खूप मागास गेलेली आहे. त्या समाजासाठी आमचा दादा आज उपोषणाला बसलाय. दादाला एवढंच म्हणणं आहे, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. दादाला एवढंच म्हणणं आहे, पटांगणात उतरा. हे कोण फडणवीस, कोण सरकार, कोण काय, ही अवलाद दाखवून देईन. ही मराठ्याची अवलाद आहे, क्षत्रिय अवलाद आहे, ही गांडू अवलाद नाही की जी षंढ सारखे उपोषण किंवा ह्या लोकांचे ऐकून. दादा तुम्ही पटांगणात उतरा, ही जात दाखवून देईन. नरडे काय असते काय ते पुढचा भाग आहे, मी आता ह्याच्यावर बोलत नाही, पण मी एवढं सांगतो, ही जात अशी आहे की शिवाजी महाराजांचं रक्त 12 कोळी सगळा समाज घेऊन चाललेलं स्वराज्य निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळं मला एवढी विनंती आहे, फक्त आणि फक्त दादाला तुम्ही उपोषण सोडून पटांगणात निघा. बघा बरं आमच्यासारखे मावळे काय करून. आम्ही वाईट नाही करणार, आम्ही चुकीचं करणार, आम्ही चोऱ्या करणार नाही, आम्ही लुटमार करणार, कुणाच्या आई बहिणीकडे चुकीचं बघणार नाही. फक्त दादा एकदा मराठा विश्वास ठेवून बघा, तुम्हाला या महाराष्ट्रात परिवर्तन दिसन. आयो अख्खा समाज आज तुमच्या जो मागे, हे तुमची प्रामाणिकपणा, समाजासाठी तळमळ, एक मार्काहून दोन मार्काहून जे मुलं आज नोकरीला लागत नाहीत त्याच्यासाठी तळमळ आहे, ज्याच्यात क्वालिटी तो लागल, ही तुमची भावना आहे. मला फक्त एवढं तुमच्या माध्यमातून सांगायचंय, दादा तुम्ही आता मैदानात उतरण्याची गरज आहे, एवढी तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, एकदम पूर्ण कळकळीची विनंती आहे. एवढं म्हणजे दादा एक विनंती, एक समाज, एक मराठा, मी 15 वर्षापासून सरपंच एक गावाचं, लगातार 15 वर्षापासून. दादा तुम्ही सोडा, कोणता पक्ष नाही, कोणता नेता नाही, कोणीच नाही, फक्त दादा, फक्त दादा. मी घोडका राजुरीचा आहे, बीड जिल्ह्यामध्ये घोडका राजुरी 15 वर्ष. फक्त दादा बजरंग बाप्पाला 99% मतदान दिलेली माझं गाव आहे, माझं गाव आहे घोडका राजुरी. किती टक्के? 99%. दादा तुम्ही एकदा उतरा आणि बघा तुमचा समाज कसला आहे ती. तुमचा समाज क्षत्रिय, प्रेमळ आहे, मयाळू आहे, सगळ्या दया माया करून जात. तुमच्यावर कुणा आलं, माझ्यावर आलं, माझ्या घरावर आलं तर मी भांडणार, मी लढणार, मी न्याय हक्क मागणार. ही हकीकत आहे, ही हकीकत आहे. त्याच्यामुळे मला दादाला, आम्ही त्यांच्या पाया पडून आलो. फक्त एकदा तुम्ही उतरा, आमच्या लेकरा बाळासहित उतरू, लेकरा बाला तर पाचवीला पोरग आहे त्याच्या सहित उतरू. विनंती आहे दादा, तुम्ही उपोषण करण्यापेक्षा मैदानात उतरा.
धन्यवाद. या ठिकाणी.